स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, पोलीस तलाठी, शिक्षक, रेल्वे ग्रामसेवक, वनरक्षक, कृषीसहाय्यक, करसहाय्यक, पीएसआय, एसटीआय, आरोग्यसेवक, ASO, ARTI, TCS, IBPS या सर्व परीक्षांच्यासाठी गणिताचा हा महत्त्वाचा भाग. उदाहरण आहे, तयार कपड्याच्या दर्शनी किमतीवर 25% सूट जाहीर करून एका कापड दुकानदाराने 2250 रुपयाचे कपडे गिरायकास विकले, तर मालाची मूळ किंमत काय होती? हे पर्याय आहेत. या ठिकाणी 25% सूट दिले आहे, म्हणजे 100 रुपये दर्शनी किंमत किंवा छापील किंमत असेल तर 25 रुपये घेतले जात नाहीत, म्हणजे ती वस्तू 100 वजा 25, 25 रुपयाला विकली जाते. म्हणजे याचा अर्थ 75 रुपयाला ज्यावेळेला त्या वस्तूची विक्री होते त्यावेळेला ती घेतलेली असते 100 रुपयाला, म्हणून 100 छेद 75, 75 रुपये विक्रीला 100 रुपये मूळ खरेदी, तर ती वस्तू 2250 रुपयाला विकली आहे, तर म्हणजे गुणिले, तर 2250ला किती? 75ला 100 तर 2250ला मूळ किंमत किती? या ठिकाणी 25 तिरक 75, 25 नव्वे 225 आणि हे शून्य, परत 3 न 90ला 3 तिरक 9 3 0 0, 30 गुणिले 100 हा गुणाकार राहिलेला आहे, म्हणजे 3000 रुपये. तर मालाची मूळ किंमत 3000 रुपये. अचूक पर्याय नंबर 2 मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे, एका पुस्तक विक्रेत्याने 300 रुपये किमतीच्या ग्रंथावर 20% सूट जाहीर केली, तर गिरायकास त्या ग्रंथासाठी किती रुपये प्रत्यक्ष मोजावे लागतील? मित्र हो, इथंही गांगारून जाण्याचं काहीच कारण नाही. ग्रंथावर 20% सूट दिल्या म्हणजे 100 रुपयाला 20 रुपये सूट दिली जाते, म्हणजेच या ठिकाणी 100 रुपयाची पुस्तके 20 रुपये कमी घेऊन विकले जातात, म्हणजे 80 रुपयाला दिली जातात. म्हणजे याचा अर्थ 100 रुपयाची पुस्तके असतील तर ती 80 रुपयाला द्यावी लागतात. तर म्हणजे गुणिले, तर 300 रुपयाची पुस्तके विकली तर गिरायकास केवढ्याला पडतील? या ठिकाणी ह्या 2 शून्य गेल्या, 80 गुणिले 300 आणि 8 त्रिक 24, 240 रुपयाला. अचूक पर्याय नंबर 3. म्हणजे 300 रुपये किमतीच्या ग्रंथावर जर 20% सूट जाहीर केली तर गिरायकास त्या ग्रंथासाठी 240 रुपये मित्रांनो मोजावे लागतील. मित्रांनो, सरळ व्याज यावरचा प्रश्न आहे पुढचा. 1000 रुपये मुदलाचे दसा दसे 10 दराने किती वर्षात सरळ व्याजाने दामदुप्पट होईल?
स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, यासाठी सूत्र आहे किती वर्षात म्हणजे टाईम पिरियड टी आपण मानला, किती वर्षात यासाठी टी SI म्हणजे सरळ व्याजासाठी गुणिले 100, सिंपल इंटरेस्ट म्हणजे SI, SI गुणिले 100 भागिले पी मुद्दल गुणिले आर दर. सरळ व्याज आहे जसा जसे 1000 रुपये मुद्दलाचे. या ठिकाणी 1000 रुपयेची दाम दुप्पट म्हणजे 2000 रुपये, म्हणजेच या ठिकाणी सरळ व्याज जे आहे ते काय मिळणार आहे 2000 वजा 1000 म्हणजे 1000 रुपये. ओके, म्हणून या ठिकाणी सरळ व्याज आपल्याला त्याची किंमत 1000 रुपये इथं लिहावी लागेल. SI 1000 गुणिले 100 भागिले मुद्दल 1000 आहे गुणिले आर दर आहे 10. त्यामुळे या ठिकाणी 1000ला 1000 गेले, 10 न 100ला भागायचं, 10 10 100 म्हणजे 10 वर्षे. याचा अर्थ 1000 रुपये मुद्दलाचे दसादशे 10 दराने 10 वर्षात सरळ व्याजाने दाम दुप्पट होईल. म्हणून सरळ व्याज सुरुवातीला आपल्याला आपण काढलं, कारण 1000 रुपयाची दाम दुप्पट 2000 होणं गरजेचं आहे. म्हणजे 2000 वजा 100, 100 2000 वजा 1000, हजारचे 2000 मिळवायचे आहेत, म्हणजे 1000 रुपये आपल्याला सरळ व्याज मिळालं पाहिजे. म्हणून सरळ व्याज अगोदर काढून घेतलं. सिंपल इंटरेस्ट 1000 म्हटल्यानंतर गुणिले 1000 भागिले मुद्दल 1000 गुणिले दर 10, 1000ला 1000 गेल्यानंतर 100 ही 10ची 10 पट आहे, म्हणून 10 वर्षांनी दाम दुप्पट होईल 1000ची. ओके विद्यार्थी मित्र हो, रास आणि मुद्दलवरचा प्रश्न आहे. 5 वर्षाची रास 10,800 रुपये आणि 3 वर्षाची रास 9,680 रुपये दिले असता व्याजाचा दर आपल्याला विचारलेला आहे. या ठिकाणी आपल्याला माहिती आहे रास बरोबर मुद्दल अधिक व्याज. हे 5 वर्षासाठी. ओके, आणि रास बरोबर मुद्दल अधिक व्याज हे 3 वर्षासाठी, असे 2 भाग या उदाहरणामध्ये आहेत. ओके, मग 2 वर्षाची रास आपल्याला काढायचे, 5 मधून 3 गेले 2 वर्षाची रास.
2 वर्षाची रास 5 वर्षाची रास 10,800 रुपये आहे आणि 3 वर्षाची रास 9,680 रुपये आहे. यांची वजाबाकी आपल्याला 1,120 रुपये मिळते, 1,120 रुपये. ओके, हे शून्यातनं शून्य गेले शून्य, 10मधून 8 गेले 2 उरले, 8मधून 6 1 7 गेला 1 उरला आणि 10मधून 9 गेला 1 उरला, 1,120 रुपये. ओके, मग 1 वर्षाचं व्याज, हे 2 वर्षाचं व्याज आहे. ओके बाळांनो, 2 वर्षात ती 5 वर्षाच्या राशीतून 3 वर्षाची रास वजा केली की आपल्याला 2 वर्षाचं व्याज मिळणार आहे. 1 वर्षाचं व्याज, 2 वर्षाचं व्याज 1,120 रुपये आहे, त्याच्या निम्म होणार 1 वर्षाचं, बे पंचे 10, बे सक्क 12, बे शून्य शून्य, 560 रुपये होणार. ओके, मग एका वर्षाचं व्याज 560 रुपये, मग 3 वर्षाचं त्याची दुप्पट, बरोबर 560 गुणिले 3, 3 0 0, 3 संग 18 8 4 1, 3 पाचे 15 आणि 1 16, 1680 रुपये. ओके, त्यामुळे मुद्दल रास वजा मुद्दल, 3 वर्षाची रास माहिती आहे आपल्याला 9,680 आणि 3 वर्षाचं व्याज 1,680 रुपये आहे. त्यामुळे यांची वजाबाकी 0, 8 8 गेले 0, 6 6 गेले 0, 9 मधून 1 गेला 8 उरले, 8,000 रुपये हे मुद्दल आहे. त्यामुळे आपल्याला सूत्र आहे सरळ व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क, मद क भागिले 100. सरळ व्याज आता आपण काढलेलं आहे 1,680 रुपये. ओके, 3 वर्षाचं व्याज म मुद्दल 8,000 रुपये काढलेला आहे, गुणिले दर आहे तो काढायचा आहे. ओके, आणि कालावधी आहे 3 वर्षे भागिले 100. ओके, ह्या 2 शून्य गेल्या 8,000 वरच्या 2 शून्य, सरळ व्याज बरोबर मदका भागिले 100. सरळ व्याज 3 वर्षाचे 1,680 रुपये आहे. मुद्दल आता आपण काढलेलं आहे 3 वर्षाचं 8,000 रुपये आहे, गुणिले दर काढायचा आहे, गुणिले 3 कालावधी आहे भागिले 100. या 2 शून्य 8,000 वरच्या आणि 100 वरच्या गेल्या, त्यामुळं 1,680ला भागिले येणार आहे, 1,680ला भागिले हे 80 आणि गुणिले 3 येणार आहे, बरोबर दर मिळणार आहे. हे शून्य गेले, 8 एके 8, 8 दोन्ही 16, 8 एके 8 आणि 3 एके 3, 3 सत्ते 21. दर काय मिळाला आपल्याला 7% दर मिळाला. ओके, अशा पद्धतीनं 5 वर्षाची रास 10,800 रुपये आणि 3 वर्षाची रास 9,680 रुपये दिले असता व्याजाचा दर 7%. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे तो वेगावरचा आहे. या ठिकाणी एक कार जाताना 80 किमी पर तास या वेगाने जाते आणि परत येताना 60 किमी पर तास या वेगाने येते, तर तिचा सरासरी वेग किती? मित्रांनो, थोडासा बदल. एक कार जाताना 90 किमी, बदल करूया, 90 किमी पर तास या वेगाने जाते आणि परत येताना 60 किमी पर तास या वेगाने येते, तर तिचा सरासरी वेग किती? हे पर्याय आहेत 48, 50, 60 आणि 72. सूत्र माहीत असणं गरजेचं आहे. सरासरी वेग येताना आणि जाताना म्हणून 2, 2 गुणिले जाताना 90, येताना 60, 2 गुणिले 90 गुणिले 60 बरं का. सरासरी वेग काढताना अंशस्थानी 2, येताना जाताना म्हणून 2, 90 जातानाचा येताना 60 आणि वेगांची बेरीज छेदस्थानी भागिले 90 अधिक 60 म्हणजे 2 गुणिले 90 गुणिले 60 भागिले 90 आणि 60 150. हे शून्य गेले, 3 दोन्ही 7, 3 5 15, 5 1 5, 5 1 5, 5 48 म्हणजे 18 पंचे 90, 18 दोन्ही 36, दोन्ही 72 किलोमीटर पर आवर. अचूक पर्याय या ठिकाणी नंबर 4, 72 किमी पर आवर. म्हणजे एक कार जाताना 90 किमी तासानं वेगाने जाते आणि परत येताना 60 किमी वेगाने येते, तर तिचा सरासरी वेग 72 किमी पर तास. ओके विद्यार्थी मित्रांनो, 5 अंकी मोठ्यात मोठ्या संख्येतून कोणती संख्या वजा केल्यास 4 अंकी सर्वात लहान विषम संख्या मिळेल? प्रथमतः 5 अंकी मोठ्यात मोठी संख्या 99,999, 1 2 3 4 5 अंकी आहे. आता 5 4 अंकी सर्वात लहान विषम संख्या 1001. ओके, 1001 ही 4 अंकी सर्वात लहान संख्या, यांची जर बेरीज केली उत्तर मिळेल 9 1 10, हातच्या दिला 9 1 10, हातच्या दिला 9 1 10, हातच्या दिला 9 1 10 1 11, हातच्या दिला 9 1 10. या ठिकाणी 1,01,000 उत्तर मिळालं. 1,01,000चा पर्याय अचूक चौथा आहे. अशा पद्धतीनं अचूक विचार करून अचूक सूत्रांचा वापर करून अचूक पर्याय निवडा, म्हणजे स्पर्धा यशस्वी होईल. मित्रांनो, हा व्हिडिओ स्वतः लाईक करून शेअर करा आपल्या मित्रांच्यासाठी. धन्यवाद.